नमस्कार भावांनो, आज दुपारच्या काळात आपल्याला नव्हतं काही काम, म्हणून म्हणलं जरा दुसऱ्याच्या कामात भंगी टाकावं, म्हणून आपण आलो प्रवीण भैयाकडे. प्रवीण भैयाकडे आलो तर प्रवीण भैयाचं चाललेलं काहीतरी टँकर भरायचं. शेवटी प्रवीण भैयाने टँकर बिंकर भरून लावला वाट. तेवढ्यात आला आपलं ही कार्ट. ही कार्ट आलं की काही गप बसत नाही, म्हणून प्रवीण भैयाने डायरेक्ट त्याचा टायवलनीच नर डावललं. शेवटी ह्यांचे भांडणं सोडून आपल्याला जायचं होतं आता पोहायला, म्हणून टपक्याच गाडी बसलोत आणि निघालो आता पोहायला. पोहायला जातात की आपल्याला दोन टक्कूचे भेटले. शेवटी आपण आलो दुकानात. दुकानात सगळी चिल्लर पार्टी बसलेली. दुकानात यायचं कारण म्हणजे आपल्याला घ्यायची होती शॅम्पू. शॅम्पू घेऊन शेवटी निघालो आता आपण विहिरीच्या मार्गाने. शेवटी आलोत आपण विहिरीपाशी. विहिरीपाशी आलो तर खरं बरं का, पण विहिरीत काहीतरी आपल्याला वेगळंच बघायला भेटलं. ही बघा, विहिरीत तरंगत होते दगड. ही बघा, ह्यो आता म्हणायला लागला की आपल्या विहिरीत पण रामसेतू झालाय. म्हणलं रामसेतू बिमसेतू काय नाही, ती ब्लॉकचे दगड येतं म्हणून तरंगत येतं. शेवटी आपण पण जे हनुमानाचं नाव घेतलं आणि मारली पहिली उडी. पहिली उडी मारली की प्रवीण भैयाने लगेच माझ्या पाठ दुसरी उडी मारली. आता योगेश म्हणत होता मला काय पोवायचं नाही. म्हणलं आता तू जर का कपडे नाही काढले तर तुला वरूनच फेकून देतो. शेवटी योगेशने काढले कपडे, पण दमाने खाली उतरून इथं डबडब डबडब खेळायला लागलं. आता आपण लावला शॅम्पू. शॅम्पू लावून थोडं नाचलो बिसलो तर मारली उडी. उडी बिडी मारून पोहून बिहून झाल्याच्या नंतर आता आलतं जरा जास्तच आभाळ, म्हणून आपण निघलो टपक्यास वर. टपक्यास वर निघून कपडे बिपडे घालून प्रवीणनी वळली गाडी. त्याने गाडी वळली की आम्ही लगेच टुकच्या वणी मागं बसलो. मला लागली होती आता लय भूक, म्हणून मी आलो टपक्यास घरी. चला आता मी जेवण करतो, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.